कराड येथील सह्याद्री हॉस्पिटलची कराडमध्ये मिशन प्रेरणा सुरू करण्याची घोषणा. गरीब बालकांसाठी बालरोग शस्त्रक्रिया पुरवण्याचा उपक्रम. सह्याद्री हॉस्पिटल्सने सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, कराड येथे मिशन प्रेरणा सुरू करण्याची घोषणा केली आहे. हा महत्त्वाकांक्षी उपक्रम कराडमध्ये पहिल्यांदाच राबविला जात असून जो गरीब बालकांसाठी बालरोग शस्त्रक्रिया प्रदान करण्यावर केंद्रित आहे. पुणे प्रिस्टाईन रोटरी क्लब आणि बजाज फायनान्स यांच्या सहयोगाने समर्पित असलेल्या मिशन प्रेरणेच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रातील उच्चस्तरीय बालरोग देखभाल अधिक सुलभ आणि प्रवेश्य बनवण्याचा हेतू असल्याची माहिती कराड येथे आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या उपक्रमांतर्गत 114पेक्षा अधिक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पार पडल्या आहेत. यावरून अशा उपक्रमाची समाजात किती तीव्र गरज आहे याची कल्पना येऊ शकते. या उपक्रमाचा लाभ घेणाऱ्यामध्ये एक 3.5 वर्षाचा बालक आहे, ज्याच्यावर कराडमध्ये पहिली कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया झाली. सदर शस्त्रक्रियेमुळे त्या बालकाला प्रथमच ऐकण्याची संधी मिळाली. अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेमुळे केवळ एक जीवनच वाचत नाही, तर संपूर्ण कुटुंबाला नवीन आशेचा किरण मिळत असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. रोटरी क्लब ऑफ पुणे प्रिस्टन हे कायमच वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. कॅन्सर सेवा व इतर गंभीर आजारासाठी वैद्यकीय पायाभूत सुविधा आणि रुग्णांना आर्थिक मदत यावर रोटरी प्रिस्टीनचा विशेष भर आहे. लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, विशेषतः हृदय शस्त्रक्रिया, कॅन्सर उपचार, अवयवरोपण यावर आम्ही कायमच काम करतो. सातारा जिल्ह्यात आम्ही प्रथमच मोठ्या प्रमाणावर हा प्रकल्प राबवला गेला. गेल्या 5-6 महिन्यातच 125हून अधिक लहान मुलांच्या शस्त्रक्रियांना आर्थिक मदत करण्यात आली. यामध्ये सह्याद्री कराडचा मोलाचा वाटा आहे. येथे अवघड आणि लहान बालकांचे प्राण वाचवणाऱ्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. तसेच 100हून अधिक बालकांना नवजीवन संजीवनी द्यायच्या उद्दिष्टात सह्याद्री कराडने महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. रुग्णांची निवड अनेक ठिकाणी घेण्यात आलेल्या संपूर्ण तपास शिबिराद्वारे केली जाते. अशा तपासणीदरम्यान गंभीर परिस्थितीतील बालरोगाच्या उपचारावर लक्ष केंद्रित केले जाते. मिशन प्रेरणेच्या आर्थिक मॉडेलमुळे रुग्णांच्या उपचार आणि शस्त्रक्रिया यांच्या खर्चाचा मोठा वाटा उपक्रमांतर्गत केला जातो. त्यामुळे सहभागी कुटुंबावरील आर्थिक ओझे बऱ्याच प्रमाणात कमी होते. मिशन प्रेरणेमुळे श्रेष्ठ वैद्यकीय संसाधने आणि सामुदायिक प्रयत्न यांची एकत्रित सांगड घालून रुग्णामध्ये आमूलाग्र बदल घडविणाऱ्या शस्त्रक्रिया केल्या जातात. अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेमुळे समाजातील अनेक तरुणांना उज्ज्वल भविष्याची आशा मिळाली. हा केवळ एक वैद्यकीय उपक्रम नसून हा बालकांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनातील बदलाचा प्रवास आहे. या उपक्रमामुळे त्यांना जगाला नव्याने सामोरे जाण्यासाठी लागणारी सामग्री, आवश्यक देखभाल आणि पाठिंबा मिळतो. या उपक्रमाला स्थानिक आरोग्य प्रशासनाचा आणि समवेदनासारख्या NGOचा चांगला आणि मजबूत पाठिंबा आहे, जे गरजू रुग्णांना ओळखून त्यांच्या शस्त्रक्रिया करण्यासाठी मदत करतात. नजीकच्या भविष्यात सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर सारख्या जिल्ह्यामध्ये मिशन प्रेरणाचे काम नेण्याचा मानस असून सह्याद्री हॉस्पिटल्स पुढील काळातही हा उपक्रम वाढवण्यासाठी आणि सुधारण्यासाठी प्रयत्नशील आहे. तसेच समुदाय आणि भागीदारीचा पाठिंबा महत्त्वाचा आहे. ह्या उपक्रमाचे यश हे सगळ्यांच्या सहकार्यामुळे आले असल्याची माहिती सह्याद्री हॉस्पिटलच्या वतीने यावेळी देण्यात आली. KARAD SUPERFAST न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.